आपल्याकडे जेव्हा ॲनिव्हर्सरी असते तेव्हा आपण केक वगैरे कापतो, फॅमिलीसोबत सेलिब्रेट करतो किंवा मग कुठेतरी बाहेर तरी फिरायला जातो. हे असतं नॉर्मली ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन. टाटामध्ये जेव्हा कुठल्या गाडीची ॲनिव्हर्सरी असते ना, तेव्हा टाटानं एक नवीन एडिशन लॉन्च करतं. हे आहे स्टील्थ एडिशन. सत्तावीस वर्ष कंप्लीट झालेलं आहे टाटा सफारीला. ही हॅरियर आहे, हॅरियरला नाही झाले आहेत, पण हॅरियरसोबत पण स्टील्थ एडिशन कंपनीने दिलेलं आहे. आणि या स्टील्थ एडिशनमध्ये काय नवीन चेंजेस आहे, काय नाही आहे, आपण ते बघणार आहे. महत्त्वाचं म्हणजे फक्त सत्तावीसशे गाड्याच कंपनीने लॉन्च केलेल्या आहे. सत्तावीसशे गाड्या सत्तावीस वर्ष सफारीला पूर्ण झाले म्हणून हे स्टील्थ एडिशन लॉन्च केलेलं आहे. ह्या सत्तावीसशे गाड्यांमध्ये हे तुम्हाला अवेलेबल होणार आहे. त्यानंतर कंपनी पुढे कंटिन्यू करते की नाही माहीत नाही. तुर्तास तरी फक्त सत्तावीसशेच गाड्या तुम्हाला अख्ख्या भारतामध्ये अवेलेबल होणार आहे. स्टील्थ एडिशनबद्दल बोलतोय आपण. डार्क एडिशनच्या वर तुम्हाला अवेलेबल होणार आहे. काय नवीन चेंजेस आहे, काय दिलेलं आहे, काय नाही दिलेलं आहे, कोणी घ्यायला पाहिजे, कोणी गाडी सोडायला पाहिजे, सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. चला व्हिडिओला स्टार्ट करू. चला बोलूया फ्रंट एंडपासून. ही आहे की नॉर्मल की लॉक अनलॉक सोबत अवेलेबल होते. बूटसुद्धा तुम्ही ओपन करू शकता. हे आहे स्टील्थ एडिशन. आता बोलूया याचं प्लेसमेंट कुठे आहे. डार्क एडिशनच्या वर तुम्हाला स्टील्थ एडिशनचं प्लेसमेंट अवेलेबल होणार आहे. थोडे एक्स्ट्रा पैसे अराउंड सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये द्यायला लागतील. बेस्ट डील तुम्हाला पंच्याण्णव शोरूम भोसरीला अवेलेबल होतील आणि साडेपंचवीस लाखात ही कार लॉन्च झालेली आहे. ऑन रोड प्राईस वगैरे कमी जास्त होऊ शकतात. स्क्रीनवर नंबर दिला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही विचारू शकता आणि येऊ शकता. कार ड्राईव्ह घेऊ शकता, टेस्ट ड्राईव्ह घेऊ शकता, बिनधास्त व्हिजिट करा. चला बोलूया आता फ्रंट एंडपासनं. स्टील्थ एडिशनमध्ये तुम्हाला हा मॅट कलर दिलेला आहे. हा मॅट फिनिश सेल्टॉसमध्ये दोन वर्षापूर्वी एक्सलाईन व्हेरियंटला कंपनीने लॉन्च केला होता कियानी. इथे तुम्हाला स्टील्थ एडिशनमध्ये मॅट फिनिश दिलेला आहे कंपनीने. बरं, सगळंच मॅट नाही आहे. इथे पुढची ग्रिल आहे ती तुम्हाला ग्लॉसी ब्लॅकमध्ये अवेलेबल होते. खालची ग्रिल तर आहे ही सुद्धा ग्लॉसी ब्लॅकमध्ये अवेलेबल होते. बाकी कुठले चेंजेस तुम्हाला दिसणार नाही. प्रोजेक्टर हेडलॅम्पचं सेक्शन आहे, बाकी डी आर एल वगैरे सगळं सेटअप सारखं आहे. इथे तुम्ही रडार बघू शकता ॲडासचा. हा एक नवीन बदल आहे. ॲडास टू प्लस लेवलचे फीचर कंपनीने इथे दिलेले आहे. आता एक फीचर तुम्हाला जस्ट सांगतो. समजा तुमची गाडी हायवेला चालली आहे, पुणे मुंबई एक्सप्रेसवेला, तिथे शंभरची लिमिट आहे, एकशे वीसवर तुम्ही चालले आहेत, तर तो कॅमेरावरचा आणि हा रडार सेन्स करेल आणि स्पीड तुमची शंभरला घेऊन येईल. ॲडास टू प्लस लेवलमध्ये हे जे रनटाईममध्ये इंटेलिजन्स फीचर जे आहे ना ते तुम्हाला अवेलेबल होतील. हा एक नवीन बदल. थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा तुम्ही बघू शकता, टाटाचा लोगोसुद्धा अवेलेबल झालेला आहे. साईड प्रोफाईल आल्यानंतर इथं स्टीलचं बॅजिंग दिसतं, ठीक आहे. बाकी सगळे बॅजिंग कंपनीने इथेच दिलेलं आहे. आणि आता नवीन लॉन्चसोबत कंपनीचं मॅस्कॉट द्यायला सुद्धा स्टार्ट केलेलं आहे. मॅस्कॉटनं थोडा जास्तच प्रीमियमसुद्धा दिसतो. या व्हेरियंटमध्ये तुम्हाला एम आर एफचे वंडर सिरीजचे टायर मिळून जातील. एकोणीस इंचाचे हे टायर आहे, two forty five by fifty five R nineteen, एकोणीस इंच, ठीक आहे. बाकी क्लॅडिंग वगैरे तुम्ही बघू शकता. या सगळ्या स्टील्थ म्हणजे मॅट कलरमध्ये तुम्हाला इथे ग्लॉसी फिनिश दिलेला आहे ओ आर व्ही एमचा. बाकी सगळं तुम्हाला इथे पिलर बी आणि पिलर सी ग्लॉसी फिनिशमध्येच अवेलेबल होतं. साईड प्रोफाईलमध्ये तुम्ही गाडी अशी बघू शकता. बाकी कुठले चेंजेस तुम्हाला या अँगलने तरी दिसणार नाही. दोन चेंजेस जे तुम्हाला स्टीलचं बॅजिंग आणि कलरचा चेंज आहे तो तुम्हाला दिलेला आहे. ज्या प्राईस फॅक्टरमध्ये हॅरियर येते त्या प्राईस फॅक्टरमध्ये कंपनी सगळ्याच गोष्टी देण्याचा प्रयत्न करते. म्हणजे मग कुठले फीचर असो, क्रॅश टेस्टमध्ये ग्लोबल एन कॅपमधला रिझल्ट असो, भारत एन कॅप असो, कुठेही गाडी सेफ्टी वाईज कमी तुम्हाला जाणवणार नाही. शार्कफिन अँटेना तुम्हाला इथे दिलेला आहे, हाय माउंट स्टॉप लॅम्प, ठीक आहे. स्पॉयलरसुद्धा असं मोठंसं दिलेलं आहे, हे बघा. डिफॉगर वायपर वॉशर दिलेले आहेत. टाटाचा नवीन लोगो, लोगो तोच आहे, फक्त याचं डिझाईन चेंज झालेलं आहे. हॅरियरचं बॅजिंग तुम्ही बघू शकता. दोन पार्किंग सेन्सर दिलेलं आहे. आता हे जे गेट आहे ना, हे टेल गेट ओपन होतं गेस्चर कंट्रोलनी, म्हणजे खाली तुम्ही जर पाय फिरवला तर हे ओपन होऊन जातं. हे बघा, हे फीचर फक्त टॉप ऑफ the वेरियंटमध्येच अवेलेबल होतं. याच्या खालचं वेरियंट आणि त्याच्याही खालचं वेरियंट मी कव्हर केलेलं आहे. चॅनलवर जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता, म्हणजे प्राईस रेंज तुम्हाला बघायची असेल तर. ठीक आहे. चारशे तेहतीस लिटरची बूट स्पेस दिलेली आहे. इथे सबवूफर दिलेलं आहे जे बी एलचं. बघायला गेलं ना तर दहा स्पीकर आहे यात, पाच स्पीकर, चार ट्विटर आणि हे सबवूफर, असे दहा स्पीकर तुम्हाला अवेलेबल होतात या कारमध्ये. इथे बघा लॅम्पसुद्धा दिलेला आहे रात्री ॲक्सेस करायला. ही बूट बूट चांगली आहे, डिझायनिंग चांगलं आहे. ठीक आहे. सिक्स्टी फोर्टी स्प्लिटचं तुम्हाला अवेलेबल होतेच. पार्सल ट्रे दिलेला आहे, म्हणजे काही गोष्टी बघायची गरजच नाही. या गाडीमध्ये स्पेस आणि पाच लोकांच्या फॅमिलीसाठी लागणारी बेस्ट कार तुमच्या प्राईस रेंजमध्ये येत असेल ना, बिनधास्त घ्या, कुणालाही काही विचारायची गरज नाही. तुमचे इन्व्हेस्टमेंट ह्या गाडीवरची वाया नक्कीच जाणार नाही. टेलगेट बंद करायचं आहे, इथे बटन दाबा किंवा तुम्ही गेस्चर कंट्रोलनी पण बंद करू शकता. मी तुम्हाला फक्त बटनचं एक उदाहरण दिलं. आणि हा कलर तुम्हाला बघायचा असेल ना, नक्की शोरूमला व्हिजिट करा. कलर चांगला दिसतोय, अपिलिंग वाटतोय आणि खरंच घ्यायची इच्छा तुमची नक्कीच होईल. ओके, डोर ओपन केलं, चार ट्विटर, चार स्पीकर मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. इथे गन मेटल फिनिशमध्ये दिलेलं आहे. आता या व्हेरियंटमध्ये तुम्हाला गन मेटल फिनिशमध्ये दिसेल. इथे सनशेडसुद्धा दिलेला आहे. बाकी स्पेस, भरपूर स्पेस आहे. जागेसाठी ना ज्या जागा काढलेल्या आहेत हॅरियरमध्ये टाटा मोटर्सनी, त्या तुम्हाला खरंच ॲप्रिशिएबल वाटतात. आता हे जे इंटेरियर आहे ना, हे कार्बन नॉयर इंटेरियर आहे. डार्कसोबत तुम्ही जेव्हा कम्पेअर करता ना, तेव्हा तुम्हाला तो नॉर्मल कोळशाचा कलर कसा असतो, रस्टी मॅट फिनिश, तो तुम्हाला नक्कीच जाणवेल. इथे दोन कप होल्डर दिलेले आहे, ॲडजस्टेबल हेडरेस्ट दिलेले आहे. इथे कुठलाही बदल तुम्हाला दिसणार नाही, जाणवणार नाही. ठीक आहे. कार्बन नॉयर ब्लॅक कंपनी याला म्हणते. इथे ए सीचे वेंट दिलेले आहे. इथे ए टाईप आणि सी टाईपचं चार्जिंग सॉकेट दिलेलं आहे आणि पॅनोरमिक सनरूफ तुम्ही बघू शकता. इथे कुठले चेंजेस तुम्हाला जाणवणार नाही.
ठीक आहे. इथे तुम्हाला रिक्वेस्ट सेन्सर दिलेला आहे, निवांत ओपन करू शकता. चारही विंडोचे पॉवर कंट्रोल दिलेले आहे. बाकी ते स्पेस वगैरे चांगली युटिलाइज झालेली आहे. मेमरी फंक्शन जे आहे ना त्यासोबत ही सीट येते, म्हणजे घरातले तीन लोक मेमरी सेट करून ठेवू शकतात. अकॉर्डिंगली तुम्ही हे बटन प्रेस करायचं इथलं. हे बघा, व्हेंटिलेटेड सीट आहे, by the way ventilated seat आहे. हे मेमरी फंक्शन तुम्ही ॲक्सेस करू शकता. लंबर सपोर्ट वगैरे सगळं इलेक्ट्रिकली तुम्ही मॅनेज करू शकता. ही तुम्हाला ऑलरेडी मी दाखवली होती. इथे कुठलाही बदल नाही, हे स्टेअरिंग व्हील सेम आहे. तुम्हाला लेदर रॅपिंगसोबत येतं, illuminated logo, adaptive cruise control, त्याची एक फंक्शनॅलिटी मी तुम्हाला आत्ताच बाहेर सांगितलेली आहे, नवीन फीचर. इथे डिस्प्लेला तुम्हाला इन्स्ट्रुमेंट क्लस्टर अवेलेबल होतं, डिजिटलच आहे. आणि thirty one point two four सेंटीमीटरचा हार्मनचा music system. एक चांगला बदल मी तुम्हाला यातला दाखवतो. एक म्हणजे यात मॅप दिलेला आहे. आता तुम्हाला Android Auto Apple CarPlay ना मॅप थ्रू दाखवायची गरज नाही आहे. इथे तुम्हाला डिफॉल्ट मॅप मिळून जाईल. बघा, हा मॅप चांगल्या ॲक्युरेसीचा, चांगल्या टचसोबत आणि चांगल्या गोष्टीसोबत अवेलेबल होऊन जाते. मॅपल्स मॅप दिसलं तुम्हाला, हा तो आहे. Android Auto Apple CarPlay लावायची गरज नाही आहे. डायरेक्टली तुम्ही इथं प्लेस सर्च करा आणि हे तुम्हाला तुमच्या घरी वगैरे घेऊन जाईल, बाहेर कुठं जायचं असेल तर. बरं, इथे तुम्ही डायरेक्टली होमचा ॲड्रेस आणि वर्कचा ॲड्रेस सेट केला ना तरी इथे तुम्ही कमांड पण देऊ शकता या अलेक्साला की let's get back to home. सरळ रस घराचा रस्ता जो आहे तो तुम्हाला इथे मिळून जाईल. किंवा तुम्ही ऑफिसचा ॲड्रेस सेट करून ठेवला, दुकानाचा ॲड्रेस, शॉपचा ॲड्रेस सेट करून ठेवला, तो सुद्धा इथे घेणार आहे. हा एक चांगला बदल. दुसरं, मूड लाईटनं ची क्वालिटी तुम्हाला खूप आवडणार आहे. हे बघा, आणि याचं वर्किंगसुद्धा. आता हा येलो कलर दिसतोय, हे बघा, हे ॲडजस्ट करतोय मी आणि आपोआप तुम्ही इथे बघू शकता. हा हा मूड लाईट. आता हे कुठे कुठे आहेत? हे इथे एक आहेत आणि इथे आत आहे. त्यासाठी सनरूफ बंद करायला लागेल, तुम्हाला कळून येईल. सनरूफ बंद केलं तर तुम्हाला हा कलरसुद्धा कळून येईल. सनरूफ आता ह्या व्हॉइस कमांड ॲक्सेससोबत सुद्धा सनरूफ तुम्ही चालू किंवा बंद करू शकता. पण मला तुम्हाला मूड लाईटची फंक्शनॅलिटी दाखवायची आणि ते कलर कसे चेंज होतात ते पण दाखवायचं आहे. ठीक आहे. आता हा येलो कलर आहे, इथे सुद्धा येलो कलर आहे. हे बघा, झालं स्टार्ट हे मूड लाईट. आता हा चेंज बघा कसा होतो. नॉर्मल फक्त चेंज करा, हे बघा चेंज होत आहे. ठीक आहे, हे बघा हे चेंज होत आहे. सिम्पल, एवढा स्मूथ काम करत आहे हे, you can't imagine. हे बघा, सेम इथं पण आहे बघा, हे झाले, हे मूड लाईट चेंज होतात. आता हे मूड लाईट तुम्ही ड्राईव्ह मोड सोबत पण चेंज करू शकता आणि म्युझिक सोबत पण चेंज होतील. ठीक आहे, हे मूड इथे दिलेलं आहे, नेचर मूड, ओशन मूड. आता हे जे मी चेंज करत होतो हे तुम्ही या मॅन्युअली सुद्धा सिलेक्ट करू शकता. हा एक चांगला बदल आहे आणि हे खरंच चांगल्या क्वालिटीचं आहे. बाकी आपण याची कॅमेरा क्वालिटी वगैरे बघितलेली आहे. दुसरं, आर्केड ॲप स्टोअर दिलेला आहे इथं, म्हणजे तुम्ही याच्यात ॲमेझॉन, यूट्यूब, जिओ हॉटस्टारसुद्धा इथे तुम्ही अटॅच करू शकता. हे आहे आर्केड ॲप स्टोअर.
ह्या आर्केड ॲप स्टोअरमध्ये तुम्हाला लॉग इन करायचं. लॉग इन केलं की तुम्हाला ह्या तिन्ही गोष्टी म्हणजे ॲमेझॉन, जिओ हॉटस्टार आणि यूट्यूब ह्या दोन्ही तिन्ही गोष्टी अवेलेबल होणार आहे. हा एक चांगला बदल आहे. ठीक आहे. बाकी इथे सगळे कंट्रोल टच दिलेले आहे. ए सी वेंट तुम्ही बघू शकता. इथे नॉर्मल मोड, स्मो स्नो मोड हे बघा.
Wet mode is activated.
ठीक आहे. पंचेचाळीस वॉटचं चार्जिंग सॉकेट, लॅपटॉपसुद्धा चार्ज करू शकता तुम्ही इथे. ऑटोमॅटिक व्हेरियंटबद्दल आपण बोलतोय. एक चांगला बदल म्हणजे हे जो हँडरेस्ट होता हा स्लायडर दिलेला आहे, आता स्लाइड्स होतो आता हा. पहिले हा स्लाइड नाही व्हायचा, हा पण एक बदल ह्या एडिशनमध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहे. इथे बाकी ट्वेल्व वोल्टचं नॉर्मल चार्जिंग सॉकेट वगैरे दिलेला आहे. हा फास्ट चार्जिंग सॉकेट हे खूप आधी कंपनीने द्यायला पाहिजे होतं, नेव्हरदलेस आता तुम्हाला मिळत आहे. ठीक आहे. बाकी ते ग्लव बॉक्स आहे, तो कूल ग्लव बॉक्स आहे आणि चांगल्या साईजचा सुद्धा आहे. आत लाईट सुद्धा दिलेला आहे. इथे कमांड देऊ शकता तुम्ही अलेक्साला, जर तुम्हाला हे ओपन करायचं असेल sunroof, auto dimming I R V M. बाकी ते तिकीट होल्डर वगैरे नाही आहे. इथे लाईट अवेलेबल होईल नक्कीच. ठीक आहे. आता तुम्ही कमांड देऊ शकता व्हॉइस असिस्टेड. हे बघा, open the sunroof.
Sure, opening sunroof.
ठीक आहे. हे याच्यासाठी दाखवलं कारण याची फास्ट कनेक्टिव्हिटी आहे ना, ही पण मला तुम्हाला दाखवायची होती. चांगलं फास्ट ॲक्ट होतं. आणि बटन बंद करायचं असेल हे सिंगलनी बंद करा, टच करा, हे ओपन झालंय, हे टच करा, सिंगलवर बंद होईल. ठीक आहे. चला बोलू आता इंजिन स्पेसिफिकेशनबद्दल. आतले जे इंटेरियर आहे ना, ते इंटेरियरचे सगळे फीचर मी तुम्हाला दाखवलेले आहेत. मूडलाईट वगैरे दाखवले. हा इथं आर्मरेस्ट आहे, हा स्लायडर दिलेला आहे. बाकी सगळे नवीन आर्केड ॲप स्टोअर हे सुद्धा तुम्हाला अवेलेबल होऊन जातं. ठीक आहे. जे बी एलचे स्पीकर, दहा स्पीकर आहे. हे बघा, हे ट्विटर तुम्ही बघू शकता, स्पीकर दिलेले आहे, स्पीकर इथे आहे, ट्विटर इथे दिलेले आहे आणि सबवूफर मी तुम्हाला मागे दाखवला. चला इंजिन स्पेसिफिकेशनबद्दल बोलू आणि प्राईस. क्रायोटेकचं इंजिन एकशे सत्तर पी एसची पॉवर जनरेट करतं, साडेतीनशे न्यूटन मीटरच्या टॉर्कसोबत. डिझेल इंजिन आहे, काही गरजाची टेस्ट करायची गरज नाही, ओके टेस्टेड आहे, सगळ्यांना माहीत आहे, बेस्ट रिझल्ट आहे. आता बोलू सेफ्टीबद्दल. ग्लोबल एनकॅप आणि भारत एनकॅपमध्ये फाईव्ह स्टार रेटिंग या कारला मिळाली होती. सात एअरबॅग इथे दिलेले आहे. ठीक आहे. बाकी सगळे सेफ्टी फीचर दिलेले आहे. ॲडास टू प्लस लेवलचे फीचर पण आता अवेलेबल होणार आहे. आता बोलू प्राईसबद्दल. पंचवीस लाख दहा हजारात मॅन्युअल ट्रान्समिशन, एक शोरूम प्राईसबद्दल बोलतोय मी, आणि त्यावर थोडे तुम्हाला जास्त automatic best deal. On road प्राईसबद्दल तुम्हाला बघायचं असेल पंचन्नी शोरूम भोसरीला तुम्ही व्हिजिट करू शकता. तुम्हाला कुठेच म्हणजे आपल्या भाषेत म्हणतात ना, नाव बोटं ठेवायला कुठेच जागा नाही आहे, अशी बेस्ट गाडी हॅरियर आहे. सोबत आता स्टील्थ एडिशनसोबत हे मॅटनं अजूनच चांगलं दिसतं. गाडीचे सगळे आस्पेक्ट मी कव्हर केलेले आहे. सेफ्टी असो, एंटरटेनमेंट असो, फीचर असो, सगळं असो. बाय the way accessories पण तुम्ही लावू शकता. ॲक्सेसरीज पण चांगल्या ॲक्सेसरीज आता ह्या कारसोबत ना तुम्ही ॲक्सेसरीज घेतल्या तर अजून चांगल्यासुद्धा दिसून येतात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.